नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer vikas Kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती पाहणार आहोत भेसळ डोसविषयी, म्हणजे टरबूज पिकाला लागणारे बेसल डोस. म्हणजे आपण हे गेल्या वर्षी बेसल डोस आपल्या टरबूज पिकामध्ये सोडलेलं होतं. हे प्रमाण एक एकरसाठी आहे. तर आपण सुरुवातीपासून पाहणार आहोत म्हणजे किती बॅग लागणार आहेत याला. तर आपण यामध्ये सात घटक हे घेतलेले आहे. म्हणजे पहिली बॅग हे डी ए पीची एक बॅग म्हणजे पन्नास किलो डी ए पी आणि पोटॅशची एक बॅग म्हणजे ते पन्नास किलोची एक बॅग आणि लिंबोळी पेंड हे एक बॅग म्हणजे चाळीस किलोची ती एक बॅग असते. आणि चौथे मायक्रोन्यूट्रंट किट म्हणजे हे दहा किलोचे एक बकेट असते. आणि पाचवे सिंगल सुपर फॉस्फेटच्या दोन बॅग म्हणजे शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेट घ्या. आणि सहावे म्हणजे हे आपण स्वतःमध्ये ॲड केलेलं आहे, म्हणजे आपल्या पिकामध्ये जर कोणते किडे किंवा आपले उंदीर कातरत असेल तर थायमेट हे दोन किलो थायमेट टरबूज पिकामध्ये हे बेसल डोससोबत दिलेलं होतं. आणि सातवे म्हणजे युरिया खत पन्नास किलो, हे तुम्ही दिलं तर देऊ शकता, नाहीतर हे देना गेलं तरीही वागतं. तर हे सर्व बेसल डोस टाकू शकता. आळवणीविषयी जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा आणि इतर कोणत्याही पिकावर व्हिडिओ जर हवा असेल तर नक्की सांगा. भेटत राहूया रोज एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.